Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
धाराशिव जिल्ह्यातील आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांचे आझाद मैदानावर उपोषण. धाराशिव जिल्ह्यातील कंत्राटी आरोग्य कर्मचारी यांचे मुंबई येथे आझाद मैदानावर समायोजन होण्यासाठी उपोषण दिनांक दहा आणि अकरा जुलै रोजी होणार आहे. सदर उपोषणात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील कंत्राटी कर्मचारी, अधिकारी हे उपोषणाला बसलेले आहेत. सदर उपोषणात उस्मानाबाद जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत संघटनेचे अध्यक्ष तसेच सर्व सदस्य कर्मचारी आंदोलन ठिकाणी उपस्थित आहेत. सदर आंदोलनामध्ये प्रमुख मागण्या हे शासन निर्णयानुसार दहा वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याबाबत शासन निर्णय दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी काढलेला असून त्याची अंमलबजावणी आतापर्यंत झालेली नाही. तसेच जोपर्यंत समायोजन होत नाही तोपर्यंत सर्व कर्मचाऱ्यांना समान काम समान वेतन मिळावे, तसेच सद्यस्थितीत सर्व कर्मचाऱ्यांचा पगार नियमितपणे व्हावा यासाठी आंदोलन सुरू. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन, सिराडोन.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.